इथला मुंबईकर पेटला होता, परंतु दुर्दैवाने जे आम्ही 30 हजारांचं मताधिक्य देऊ अशी वर्गणा केली होती ती कदाचित आपण अपूर्ण पडलो. परंतु माझ्या मुंबईकर मंडळींना एवढं सांगणं आहे की शेवटी काही झालं, मगाशी म्हटल्याप्रमाणे एका आमच्या वक्त्याने, आमच्या बांधवाने की सत्याचा विजय होतोच होतोच आणि होतोच, आणि हा खरा विजय तो सत्याचा विजय आहे. कारण भास्कर रावांनी जी घडवलेली माणसं होती त्यांचं काहीही गुहागर तालुक्यामध्ये अस्तित्व नव्हतं, परंतु जेव्हा गुहागर तालुक्यामध्ये साहेब आले तेव्हा त्यांचं अस्तित्व निर्माण झालं, अस्तित्व निर्माण झालं आणि त्यांनी समाजाचं नाव फक्त पुढे केलं होतं, बाकी यांचं काही अस्तित्व नव्हतं. यासाठी संजय कळंबडे साहेब आणि मी स्वतः या समाजाच्या विरोधात आघाडी उघडलेली होती. अनेकांनी धमक्या दिल्या, अगदी व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेवटपर्यंत आम्हाला धमकी दिली होती एकाने की उद्याचा निकाल लागू दे, तू काळ्या तोंडाचा आहेस, तुझा हनुमान केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मी शांत बसलो होतो, मी शांत बसलो होतो. मी म्हटलं होता की शेवटला मी त्याला फोन केला होता, बाबा रे मताधिक्य किती पडू दे, परंतु आम्ही उभे आहोत ना, ते तुमच्यासारखे पैसे घेणाऱ्यांच्या पाठीमागे उभे नाही किंवा पैसे घेऊन गाव विकणारे नाही, तर आम्ही उभे आहोत ते सत्याच्या पाठीमागे आणि विकास गावाचा विकास करणाऱ्यांच्या पाठीमागे उभे आहोत. उद्याचा निकाल बघ, सत्याचा तिथे होईल. आणि तसंच घडलं साहेब. आता साहेब आपले तर विधानसभेमध्ये कदाचित सत्याचा विजय होऊ शकतो आणि विरोधी पक्षनेते पद देखील साहेबांच्या गळ्यामध्ये नक्कीच विजयाची माळ घातल्याशिवाय नाही. परंतु हे लोक म्हणतात की गुहागर तालुक्यामध्ये विकास झाला पाहिजे. अरे गुहागर तालुक्याचा प्रत्येक गावागावामध्ये साहेबांनी विकास केलेला आहे. आमच्या गावाची परिस्थिती सांगतोय, आमचे काही मंडळी आलेले आहे की साहेब ह्या ठिकाणी एक मत नसताना देखील साहेबांनी आम्हाला कुणबी समाजासाठी 90% कुणबी समाजासाठी 3.5 लाखाचा निधी दिला आणि तोच कुणबी समाज ह्यावेळेस आमच्या साहेबांच्या विरोधात गद्दारी केली, परंतु काही आमचा समाज त्या ठिकाणी प्रामाणिकपणे राहिला. काही मोठ्या मोठ्या कुणबी समाजातल्या वक्त्यांनी सांगितलं होतं की ते काय भरणचं अस्तित्व नाही, परंतु आम्ही दाखवून दिलेला साहेब जवळपास 300 मतं पडली होती आणि या 300 मतामध्ये 170 मतं आम्ही साहेबांना घेऊन घेतलेले, म्हणजे काही ना होईना 50 मतांची तरी आघाडी करून घेतलेली. हा एक एक विजयश्री असतो, कारण साहेबांना असलेलं प्रेम, त्यांनी केलेली कामं ही जर लोकांना आम्ही दाखवलेली तर खरोखरच एक ना एक दिवस विकास हा किती महत्वाचा असतो. फक्त काही ठिकाणी अशा प्रकारचे लोक आहेत की 5 वर्षांनी ना जागा येते, 2-3 महिने असताना समाज आठवतो आणि 5 वर्षांनी झोपी जातात. मला हे त्यांना विचारायचं आहे की जेव्हा समाजाकडे जेव्हा 5 वर्षानंतर तुमचा उमेदवार जो उभा करता तो उमेदवार 5 वर्षानंतर 50-50 हजार मताने तो तुम्हाला मदत देणाऱ्या लोकांचं नेतृत्व करणार कोण? त्यांच्या विकासाची जबाबदारी कोण घेणार? भास्कर सर घेणार का? कसं घेणार? तुम्ही म्हणजे विकास करायचा नाही.
आणि नंतर सांगायचं म्हणजे हे ह्यांनी झोका काढायचा आणि पैशाच्या जोरावर समाज विकायचा. अशा समाज विकणाऱ्या लोकांना आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद तमाम मुंबईकरांनी निश्चय करा, आता होऊ द्यायचा नाही. त्यांना जागा दाखवायची, समाज वगैरे काही नाही, फक्त एकच निश्चय करायचा, आमचा विकास फक्त एकच आहे, ते म्हणजे भास्कर जाधव साहेब आणि पंचायत.